समृद्धी महामार्गावरच्या चार टोल नाक्यांवरील कर्मचारी संपावर वाहनधारकांना आर्थिक भुर्दंड. नागपूर किंवा मुंबईचा भरावा लागतोय टोल, वाहनधारकांनाच हजारोंचा दंड. मंत्रालयाच्या सुरक्षिततेत वाढ होणार. एफ आर एस तंत्रज्ञानामुळे सुरक्षितता, पारदर्शकता वाढणार. अनधिकृत प्रवेशाला चाप बसणार. कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरी प्रकरणी आज सुनावणी. वकील विशाल तिवारींची जनहित याचिका. एकोणतीस जानेवारीला झालेल्या चेंगराचेंगरीत तीस जणांचा झाला होता मृत्यू. कुंभमेळ्यात आज तिसरं अमृत स्नान. त्रिवेणी संगमात कोट्यवधी भाविक करणार स्नान. प्रयागराजमध्ये मोठी गर्दी, पोलीस बंदोबस्तही तैनात. पृथ्वीराज मोहोळ ठरला महाराष्ट्र केसरी. महेंद्र गायकवाडचा पराभव. महेंद्र गायकवाडने घेतली कुस्तीतून माघार. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम स्पर्धेला गालबोट. पराभवानंतर शिवराज राक्षेने पंचांना मारली लाथ.